गुड मॉर्निंग मॉर्निंग सर्वांना. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी येथे बनवणार आहे गूळ शेंगदाणा लाडू. तर पौष्टिक असे लाडू लेकरांना मधल्या वेळेत मुलांना देण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटात होणारे, कणभरही तुपाचा वापर न करता शेंगदाण्याचे लाडू तुम्ही स करून बघा, उपवासालाही चालतात हे लाडू. तर पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे खरबूज वाणावरती, छान खरबूज वाणावरती भाजून घ्यायचे आहे. म्हणजे शेंगदाण्याचा आवाज आला पाहिजे चटचट भाजल्याचा. नंतर ते काढून घ्यायचे आहे ताटामध्ये. सर्व शेंगदाणे भाजून झाल्यावर ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. अर्धवट अर्धवट साल काढून घ्यायचे आहे. अर्धवट साल साल काढले तरी चालतात. येथे गूळ घेतला आहे मी एक किलो, एक किलो शेंगदाणे आहे तर त्यासाठी एक किलो गूळ घेतला आहे. थोडा मी श्रेयाला खायला दिला होता काल शाळेतून आल्यावर शेंगदाणे आणि गूळ, त्यातला थोडाच काढलेला होता. तर इथे मी चाकूच्या सहाय्याने गूळ खिसून घेणार आहे. बारीक खिसून घ्यायचा आहे चाकूच्या सहाय्याने. तर इथे पूर्ण गूळ इथे मी खिसून घेतला आहे, थोडाच ठेवला आहे त्यातला, सातशे ग्रॅम गूळ असेल तो खिसलेला आणि दोनशे ग्रॅम दोन तीनशे ग्रॅम ठेवला मी बाजूला. तर एक किलोला थोडा कमी गूळ टाकायचा आहे, जास्त गोड खात असेल तर तेवढा सुद्धा टाकून घ्यायचा आहे. येथे अर्धवट शेंगदाण्याचे साल काढून घेतले आहे मी आणि ते शेंगदाणे मी मिक्सरमधून असा जाडा भरडा कुटा करून घेणार आहे, जास्त बारीक सुद्धा करायचं नाही. तर येथे मी पूर्ण शेंगदाण्याचा जाड कुट्टा काढून घेणार आहे शेंगदाण्याचा. तर माझी श्रेया लेकरांना मदत मदत करायला खूप आवडते. जर मी काही करायला लागले तर ती माझ्या मदत मदत करते, मला पण करू दे म्हणते मम्मी. तर येथे मी जाडसर असं कूट काढून घेतला आहे.
सर्व शेंगदाण्याचा मी इथे कूट काढून घेणार आहे. तर मिक्सर आहे माझं ते फ्रीजवरती, त्याला मी श्रेयाची छोटी मिडी होती लहानपणीची, तर ती घातली आहे ते मिक्सरला, म्हणजे खाली व्हाईट कलरचा आहे त्याच्या, तर ते म म्हणजे खराब होणार नाही. तर येथे मी शेंगदाण्याचा कूट सर्व काढून घेतला आहे. त्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर येथे मी गूळ घालून घेतला आहे त्यामध्ये आणि तो मिक्स करायचा आहे पूर्ण. तर पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा मिक्सरमधून म्हणजे लाडू करता आले पाहिजे. मिक्सरमधून आणखी थोडं फिरून घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण मिक्सरमधून काढून घेतला आहे आणि ते एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंही तूप मी वापरलं नाही. गूळ आणि शेंगदाणा, शेंगदाण्यामध्ये तेल असतं तर छान ओलावा असतो, तर त्याने लाडू बांधले जातात. असे छोटे छोटे बला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहे इथे, म्हणजे जास्त मोठाले सुद्धा नाही बांधायचे लेकराच्या याने. एक लाडू दररोज एक लाडू द्यायचा आहे लेकरांना. इथे सर्व मी छोटे छोटे लाडू तयार करून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाडू बनवलेले आहे मी. तर पूर्ण लाडू मी अशा पद्धतीने बनवून घेतले आहे छोटे छोटे आकाराचे. तर श्रेया सुद्धा मला मला म्हणू लागली की मम्मी मला पण बनवून दे लाडू, तर ती पण करू लागू राहिली मला. छोटे छोटे लाडू तिनं पण बनवलेले आहे ते दोन तीन. नंतर मी तिचे लाडू म्हणजे दोन तीन ठेवले होते, नंतर मी मोडून मोठाले बनवले होते, एवढे व्यवस्थित नव्हते आले आणि पुन्हा मी बनवले आहे ते. तुम्ही बघू शकता किती छान करते, मी जसं करते तसंच ती करत आहे आणि दाखवते सुद्धा कॅमेरा पुढे की मी कसा लाडू बनवला आहे.
खरंच मुलींना खूप आवडतं म काम करायला, मदत मदत आईच्या मदत. आम्ही सुद्धा असंच करायचो. माझ्या आईला म्हणायचो की मग आम्हाला पण करू दे तुझ्या मदत, पण माझ्या आई करू देत नसे. माझ्या आईला म्हणजे हो बाजूला मी करते लवकर, तू उशीर लाव लावशील म्हणून मग आईच करायची. तर येथे झाले आहे आपले लाडू तयार करून. तर कशी वाटली माझी गूळ शेंगदाण्याची लाडूची रेसिपी तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया असेच एका नवीन रेसिपीमध्ये. तर चाळीस ते पंचेचाळीस लाडू माझे इथे तयार झाले आहे आणि खायला पण एवढे टेस्टी झाले आहेत, खूपच टेस्टी झाले आहेत. तर चला भेटूया, बाय बाय.